नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. ग्रुपवर रोज 5 ग्रुप केलेले आहेत 100-100 जणांचे किंवा जितके काही मला घेता येत आहेत त्यामध्ये त्यांचे दिवाळीचे. तर तुम्हाला तुमचा ग्रुपमध्येच तुम्हाला तुमचा दिवाळी ओपनिंग व्हिडिओ दिसेल आणि नवरात्र रेमेडी ज्यांच्या आहेत त्यांना दिसेल. आता जसे रोज नंबर त्यामध्ये ॲड होतील तर रोजच्या रोज मी परत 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 तुम्हाला रेमेडी आणि दिवाळी बॉक्स ओपनिंग टाकत राहील. त्यामुळे आज लगेच दिसलं नाहीये, ॲड झालोय पण तिथं काहीच नाहीये, या कमेंट करून माझा वेळ वाया घालवू नका. तुम्हाला ग्रुपमध्ये सगळं दिवाळीच्या आधी तुमच्या घरी दिवाळी बॉक्स पोहोचेल, घटस्थापनेपासून सगळ्यांच्या रेकी चालू होतील आणि दिवाळी बॉक्स तुमच्या घरी पोहोचेल. ज्यांना नवीन बुकिंग करायचंय त्यांनी मात्र जरूर नवीन बुकिंग करा, कुंचमचं करा, दिवाळी बॉक्सचं करा. तर हा दिवाळी बॉक्स आहे ज्याचं ओपनिंग मी काल तुम्हाला याच्यामध्ये दाखवलं आहे ते. त्याचबरोबर कुंचम सेवा फक्त 2500 रुपये, खाली ताटली येते आणि त्याबरोबर हा कुबेर कुंचम तुम्हाला एकदम फ्री मिळणार आहे. तर कुंचम ज्यांना बुक करायचे आहेत 2580 रुपये, तर तेही तुम्ही बुक करू शकता. त्याचप्रमाणे 777ची पोटली आहे आपल्याकडे, 999ची पोटली आहे आपल्याकडे आणि 555ची सुद्धा पोटली आहे आपल्याकडं. तर यातल्या कुठल्याही पोटल्या तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे बॉक्स पण आहे आपल्याकडं दुसरा 1500 रुपयाचा, तोही तुम्ही घेऊ शकता. तर चला आज तुम्हाला मी माहिती सांगत आहे किंवा व्हिडिओ घेऊन आली आहे तुमच्यासाठी. ह्याच्या रेमेडीचा तुम्हाला व्हिडिओ ग्रुपवर मिळेल, नवरात्र रेमेडीचा ग्रुपवर मिळेल. आज परत एकदा तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे ते म्हणजे सेलेनाईटचा मनी बाउल आणि पायराईटचा गणपती बाप्पा हे घेऊन आले. ह्याला मनी बाउल असं म्हटलं जातं का, तर यामध्ये जे काही आपण ठेवू ते चार्ज होत राहतं आणि पायराईट जे आपण त्यामध्ये ठेवू त्यांना पैसा आकर्षित होतो, शनीची पीडा कमी होते, बाहेरची बाधा कमी होते, या गोष्टी या बाउलमध्ये होत असतात. आता रेमेडी तुम्हाला मी 99ला दाखवली आहे. आता रोजच तुम्हाला हा बाउल वापरायचा आहे, त्यावेळी तुम्ही काय करू शकता, एक मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या तांदळा याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्यावर हा पायराईटचा गणपती ठेवायचा आहे. एक दोन आपले कॉईन किंवा डंबेल्स जे काही तुमच्याकडे असेल ते ठेवा आणि एक मुठभर याच्यामध्ये पैसे ठेवायचे आहेत. एक मूठ पैसे ठेवायचे आहेत, आपल्याला मोजायचे नाहीये. तर विचार करा की यामध्ये आपण एक मूठ तांदूळ टाकले, त्याची किंमत आपल्याला माहिती आहे का, म्हणजे त्याचे अंक आपल्याला माहिती आहेत का, 1 2 3 4 किती तांदूळ आहेत हे नाही माहिती. तसाच अगणित पैसा तुमच्याकडे द्यायचं काम हा मनी बाउल करतो. श्रद्धा, सबुरी या जर सगळ्या गोष्टी असतील तर हा मनी बाउल अतिशय काम करतो. तर हा मनी बाउल आणि विथ त्याच्याबरोबर हा गणपती बाप्पा पायराईटचा हा अष्टमीची रेमेडी करायला अतिशय महत्वाचा आहे. अष्टमीला असा काळ बनत आहे, असे ग्रह तारे सितारे सगळे येत आहेत की गेल्या 9-10 वर्षामध्ये अष्टमीला असे असे ग्रह एकत्र आले नाहीत. त्यामुळं त्या दिवशीपासून ते कोजागिरी पौर्णिमेपर्यंत हा जो बाऊल भरेल त्याची खूप सारी आर्थिक संकट जी आहेत ती दूर होतील आणि तुमच्याकडं पैसा आकर्षित होईल किंवा शनीची पीडा कमी होईल, बाहेरची बाधा कमी होईल. त्यासाठी हा आपण ठेवलेला मनी बाऊल आहे. मनी बाऊलची किंमत माझी काय आहे हे तुम्हाला माहितीच आहे, पण बाहेर बघा तुम्ही, आता मला कुणाचं काहीच दाखवायचं नाहीये, पण बाहेर तुम्ही बघा आता याची किंमत आहे, चक्क बाहेर याची किंमत आहे, एकच सेकंद, 2500 रुपये याची चक्क किंमत आहे बाहेर. जर तुम्ही बाहेर मनी बाऊल घ्यायला गेलात तर ह्याची किंमत चक्क 2500 रुपये आहे. एक सेकंद बघा, बघू शकता तुम्ही, आपल्यासारखाच बाऊल आणि आपल्यासारखाच गणपती. किंमत काय आहे? 2499 रुपये किंमत आहे. खरी किंमत काय आहे दिसतंय नाही, इथं दिसतंय बघा, असं घेतलं की तुम्हाला 2499 रुपये या बाऊलची किंमत आहे. तर मी कधीच कुणाकडनं एवढा पैसा काढतही नाही आणि एवढा पैसा काढायची गरजही नाही. तर आपल्याकडं तोच बाऊल, तीच कंपनी, तेच सगळं, तर तोच बाऊल आपल्याकडं मिळत आहे फक्त आणि फक्त 999 रुपये आणि 80 रुपये कुरिअर चार्जेस. इथं सांगते, व्हॉट्सअप खेळायची गरज नाही मला, का तर मी योग्य भावात विकते हे मला माहीत आहे आणि चोख विकते हेही मला माहीत आहे. त्यामुळे फक्त आणि फक्त 999 रुपये किंमत आहे ह्याची. तर जास्तीत जास्त जणांनी आज बुकिंग करा. जर तुम्हाला अष्टमीपर्यंत पोहोचला हा बाऊल तर खूपच छान आहे, आणि अष्टमीला नाही पोहोचला तर आपल्याला कोजागिरी ते दिवाळी लक्ष्मी ही सुद्धा रेमेडी त्यात करता येणार आहे, आगळी वेगळी. तर ज्यांना हवा असेल त्यांनी बुक करा. बाहेर काय तुमची लूट चाललेली आहे, मग ते कुंचम असू दे किंवा मूर्ती असू दे, दिवे असू देत, काही असू देत, 11-11 झालेत बरोबर आत्ता मी व्हिडिओ करते त्यावेळी अफाट लूट आपल्या ग्राहकांची होत असते. तर ती लूट घेऊ नका, जरा चाणाक्ष नजरेनं सगळ्यांना बघा, सगळ्यांना बघा, पण त्यामध्ये तोच आयटम, क्वालिटी, शिक्षण, त्यामागचे कष्ट हे सगळं बघून जर तुम्ही खरेदी केलं तर तुमचे सुद्धा दिवस पालटल्याशिवाय राहणार नाहीत. माझा तर परिवार माझ्याबरोबर आहेच आहे, पण नवीन परिवारांना सुद्धा यामध्ये ॲड व्हा. जागो ग्राहक जागो करा. जर तुम्ही एवढ्या किमतीच्या वस्तू घेत असाल तर तुमची किती लूट होत आहे हे लक्षात घ्या. तर चला आजच्या ऑफरमध्ये याची रेमेडी तुम्हाला सांगितलेली आहे मी की भरपूर सारा तांदूळ, भरपूर सारे पैसे आणि गणपती बाप्पा असं आपल्या डंबेल्स असतील काही कुठल्याही क्रिस्टलचे तर ते क्रिस्टल सुद्धा यात ठेवू शकता. अष्टमीला आपल्याला हा बाऊल भरायचा आहे आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशीपर्यंत हा ठेवायचा आहे आणि कोजागिरीच्या दुसऱ्या दिवशी ही रेमेडी संपणार आहे. आज नाही तुम्ही बुकिंग करू शकला तो उद्या परवा केला नाही तुमच्यापर्यंत अष्टमीला बाऊल पोहोचला तर कोजागिरी पौर्णिमेपासून लक्ष्मीपूजनापर्यंत ही रेमेडी करायची आहे. त्यामुळं कोणत्याही प्रकारे तुम्ही आज मागवा तर तुम्हाला हे मिळेल. आजची किंमत 999 रुपये आहे, 80 रुपये कुरिअर चार्जेस आहेत. तर फटाफट बुकिंग करून टाका. त्याचप्रमाणे बॉटल ही सुद्धा आत्ता फक्त आणि फक्त तुम्हाला 1480 रुपयाला मिळत आहे. फ्री गिफ्ट नाही आहे, सॉरी, फ्री गिफ्ट आहे मनी जार, छोटी आपली मनी जार आहे ती, त्याच्यावर फ्री गिफ्ट आहे. तर त्याचंही बुकिंग तुम्ही भरपूर प्रमाणात करू शकता. झालेली आहेत, संपत आहेत, बॉटल येत आहेत, जात आहेत, सगळं चालू आहे. पण एवढ्या माफक दरामध्ये तुम्हाला कुठंच काही मिळणार नाही. तर प्लीज माझ्याकडं तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी माफक दरामध्ये मिळतील, त्याचबरोबर त्याचे फायदे 1000% तुम्हाला होणार आहेत ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. प्रामाणिकपणाने रात्र रात्र जागून तुम्हाला रेकी देते. तर त्या त्या या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या आणि आपल्या आयुष्यातले जर बदल आपल्याला घडवायचे असतील तर तुम्ही या वस्तू जरूर खरेदी करू शकता. तर मनी बाऊलमध्ये तुम्हाला नवरात्रीच्या अष्टमीपासनं ते कोजागिरीपर्यंत काय रेमेडी करायचे हे तुम्हाला मी आता सांगितलेलं आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.